शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिक शहर तसंच परिसरात गोहत्येचे अनेक प्रकार घडत असताना त्या संदर्भात विविध पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. सदर प्रकारांना आळा घालण्याबाबत पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक यांनी आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने दिनांक 6/2/2024 रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहराकडील गुन्हे शोध पथकाच्या अंमलदार हद्दीत गस्त करत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार यांना मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकानं मायको सर्कल नाशिक परिसरात सकाळी 8 वाजेच्या सुमारास सापळा रचून मायको सर्कल नाशिक इथं एक मारुती कंपनीची लाल रंगाची झेन क्रमांक MH 1 A 2415 या गाडीचा पाठलाग करून अडवला असता सदर वाहनात गोवंश जातीच्या जनावरांची सुमारे 70 किलो मांस अंदाजे 14,000 रुपये किमतीचे तसंच सदर वाहन किंमत 60,000 रुपये असा एकूण 74,000 रुपयांचा मुद्देमाल हे संशयित इसम अफरोज बिस्मिल्ला कुरेशी वय 49 वर्ष, राहणार बागवानपुरा, भद्रकाली, नाशिक, तसंच शेख हुसेन शेख भुरू वय 48 वर्ष, राहणार पंचशील नगर, भद्रकाली यांच्याकडून ताब्यात घेऊन सदर दोन्ही इसमांविरुद्ध मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहर इथं गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज पत्की तसंच पोलीस निरीक्षक साजिद मंसुरी यांच्या देखरेखीखाली गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस शिपाई समीर शेख, पोलीस शिपाई नवनाथ उगले, पोलीस शिपाई गणेश बोरनारे यांनी केली आहे. Vision न्यूजसाठी फिरोज पठाण, नाशिक.